काय नाव ताई तुमचं?
आरती.
आरती. कुठून आले?
कडा कारखाना.
काय त्रास होता तुम्हाला?
माझा पाय खूप दुखत होता. मला खाली वागता येत नव्हतं, झोपता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं. म्हणजे अगोदर मी बीडला दाखवलं होतं, पण बीडच्या डॉक्टरनी मला डायरेक्ट ऑपरेशन सांगितलं.
बर.
माझं स्कॅन काढलं ते मला म्हणले ऑपरेशन शिवाय याला पर्याय नाही. त्याच्यानंतर मी नगरला दाखवलं. नगरच्या डॉक्टरनी पण तेच सांगितलं मला.
हा.
मग त्याच्यानंतर औरंगाबादच्या डॉक्टर म्हणले कवर होऊ शकते, पण तुला जास्त पावरच्या गोळ्या खाव्या लागेल. पण मला छोटं बाळ होतं, त्यामुळे मला खाताच आल्या नाही. मग मला जास्तच त्रास वाढत चालला. मला कोणतंच काम करता येत नव्हतं. असं कुणासोबत बोलता सकट येत नव्हतं की मी कसं बोला म्हणून एवढा त्रास व्हायचा. एकदमच असा पाय गेल्यावानी उभा राहता येत नव्हतं, बरोबर चालता येत नव्हतं मला. मग कड्यामध्ये एक डॉक्टर होते, त्यांनी मला आमच्या गावातल्या माणसाने आम्हाला पत्ता सांगितला. मग त्या दवाखान्याचं नाव नव्हतं माहिती, पण त्यांनी नंबर दिला. त्या त्या प्रकारे मी इथं पोहोचले या दवाखान्यामध्ये.
आता कसं वाटतंय आता ट्रीटमेंट केल्या?
आता खूप चांगलं वाटतं मला.
किती दिवस झाले आपल्याला?
चल, 15 दिवस झाले.
हा, तर 15 दिवसाचं औषध दिलं तुम्हाला?
15 दिवसाचं औषध दिलं. आता मला खूप वागता येतं, चालता येतं, असं जास्त मुंग्या येत नाही, त्रास होत नाही.
म्हणजे आता बरेच कव्हर झाले 15 दिवसात.
हा.
तुम्ही दुसऱ्या पेशंटसाठी काय बोलू शकता?
दुसऱ्या पेशंटचं मला काय माहिती नाही, पण स्वतःसाठी मी खूप त्या डॉक्टरचे खूप आभार आहे माझ्यावर, कारण मी लवकर नीट झाले. मला एवढा त्रास होता, मी स्वतः असं वाटायचं की मी काय करावं.
जाऊ दे, आता अल्लाने आजचं केलंय तुम्हाला. आता काय बरे बरे झाली आता पूर्ण ऑपरेशन तर टळलंय सगळं.
हा.
आता नॉर्मल आहे तर ती कव्हर होऊन जाणार. ठीक आहे ना? आता खेळत राहायचं मस्तपैकी, आपलं सगळ्यात चांगलं राहायचं.
हा.
हा, चालतं.
हा.
चांगले झाले आता, काय नाही प्रॉब्लेम. थोडंफार दुखलं तरी काय प्रॉब्लेम नाही येतो, आता ते कव्हर होऊन जाईल आता सगळं. ठीक आहे ना?
हा.
धन्यवाद. धन्यवाद. हसून चांगलं आहे एकदा.